महाराष्ट्राच्या राजकारणात गेली 50 वर्ष पवार फॅक्टरची चर्चा होती. महाराष्ट्राचे राजकारण मागील जवळपास 50 वर्षांपासून आपल्या राजकीय वलयाभोवती फिरवत ठेवण्यात sharad pawar यशस्वी झाले आहेत. पण संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता केवळ sharad pawar यांची स्वतःची अशी खरी राजकीय पॉवर किती, हा प्रश्न नेहमीच गुलदस्त्यात राहिला आहे. पवारांनी समाजवादी काँग्रेसच्या माध्यमातून सुमारे 50 आमदार निवडून आणले होते. तेव्हापासून आतापर्यंत म्हणजे 2019च्या निवडणुकीपर्यंत साधारणतः हीच संख्या राष्ट्रवादीची राहिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात 52 आमदार निवडून आणण्यापेक्षा जास्त ताकद पवारांची नाही, असंही राजकीय विश्लेषक सांगतात. नाशिकच्या सभेत राज ठाकरे यांनी पवारांचे आणि राष्ट्रवादीचे अचूक वर्णन केले होते. राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष नसून निवडून आलेल्यांची मोळी आहे, असं राज ठाकरे म्हणाले होते. गेल्या 50 वर्षाच्या राजकारणाचा आढावा घेतला तर राज ठाकरे यांच्या बोलण्यात किती तथ्य आहे याचा अंदाज येतो. वेगवेगळ्या ठिकाणची मोठी राजकीय घराणी सोबत घेऊन राजकारण करायचे ही पवारांची पद्धत राहिली आहे. सोलापूरमध्ये मोहिते पाटील, उस्मानाबादमध्ये पद्मसिंग पाटील, जालन्यात टोपे, कोल्हापुरात मांडलिक यासारखी घराणी पवारांसोबत होती. त्यातील एखादाही नेता बाहेर गेला की जिल्ह्यातून पवारांचा पक्ष संपतो, हे देखील महाराष्ट्राने पाहिले आहे. याचे कारण कार्यकर्त्यांचे केडर तयार करण्यापेक्षा नेते तयार करण्यावर पवारांचा भर राहिला आहे. हे देखील संपूर्ण महाराष्ट्रात घडलं नाही. पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागापुरता पवारांचा हा फॉर्म्युला चाललाय. पूर्वी भाजप, शिवसेना आणि काँग्रेसचे नेते सुद्धा राष्ट्रवादीला राष्ट्रवादी नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रवादी पक्ष म्हणून हिणवत होते. त्याचे कारण म्हणजे राष्ट्रवादीची किंबहुना sharad pawar यांची बहुतांश राजकीय ताकद ही पश्चिम महाराष्ट्रात आणि त्यातही पुन्हा साखरपट्ट्यातच एकवटलेली होती. पण राष्ट्रवादीचे नेते हे कधीही मान्य करत नव्हते आणि राज्याच्या बहुतांश भागात आपल्याकडे निर्णायक ताकद असल्याचे ठासून सांगत होते आणि त्या माध्यमातून राज्याच्या राजकारणात आपल्याला हवे असलेले दान पदरात पाडून घेत होते. शिवाय याच माध्यमातून देशाच्या राजकारणात सुद्धा sharad pawar यांचे स्थान नेहमीच निर्णायक किंवा अबाधित ठेवण्याचा प्रयत्न होत होता. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं यावेळी पहिल्यांदाच sharad pawar आणि अजित पवारांसह एकूणच पवार कुटुंबियांची खरी राजकीय पॉवर अधोरेखित होताना दिसत आहे. राज्यातील भाजप, काँग्रेस, ठाकरे सेना, शिंदे सेना इतकेच काय, पण वंचित बहुजन आघाडीपेक्षाही पवारांची राजकीय ताकद क्षीण झाल्याचं दिसून येत आहे. दोन्ही पवारांनी ते जवळजवळ मान्य केल्याचं चित्र सुद्धा दिसून येत आहे. राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून म्हणजेच 1999 पासून राज्यात झालेल्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांचा आढावा घेता असं लक्षात येतं की विरोधक पश्चिम महाराष्ट्रवादी म्हणून करीत असलेली राष्ट्रवादीची हेटाळणी अगदीच निरर्थक नसायची, कारण या दरम्यानच्या काळात राष्ट्रवादीचे बहुसंख्य आमदार आणि खासदार याच भागातून निवडून आलेले आहेत. त्याचप्रमाणे 2004च्या विधानसभा निवडणुकांचा अपवाद वगळता राष्ट्रवादीच्या आमदारांची संख्या 50 आकड्याच्या आत बाहेरच असल्याचं दिसतं. महाविकास आघाडीच्या जागा वाटपात राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाच्या वाट्याला फार फार तर 9 जागा येतील अशी चिन्ह दिसत आहेत. त्यापैकी बहुतांश जागा शरद पवारांच्या नेहमीच्या प्रभाव क्षेत्रातीलच असतील असं दिसतंय. कारण राष्ट्रवादी एकसंघ असताना सुद्धा त्यांनी लोकसभा निवडणुकीत जिंकलेल्या सर्वाधिक जागा या केवळ 9 आहेत. शरद पवारांची खरी राजकीय ताकद तेवढीच असल्याचं जणू काही मान्य करूनच महाविकास आघाडीत जागा वाटप झाल्याचं दिसून येत आहे. पवारांच्या खासदारांची संख्या कधीही दुहेरी आकडा गाठू शकलेली नाही. तरी देखील sharad pawar, अजित पवार यांनी राज्याच्या राजकारणातील आपले महत्त्व कमी न होऊ देण्याची दक्षता घेतली होती. एवढेच नव्हे तर पंतप्रधान पदाच्या शर्यतीत पवारांचे नाव आजही आणले जाते. यंदाच्या निवडणुकीत काँग्रेसही 20 ते 22 जागा लढवण्यासाठी आग्रही आहे. ठाकरे सेना सुद्धा 18 ते 20 जागांसाठी मागणी रेटत आहे. इतकेच काय, पण वंचित आघाडीने सुद्धा 12 ते 18 जागांचा आग्रह प्रसंगी आघाडीतून बाहेर पडण्याचा इशारा दिला आहे. असं असताना महाराष्ट्राचे राजकारण आपल्या भोवती फिरत असल्याचा दावा करणाऱ्या शरद पवारांनी 9 जागांवर तर अजित पवारांनी केवळ 3 ते 4 जागांवर सम मानण्याची मानसिकता तयार केलेली दिसत आहे. याचाच अर्थ या निवडणुकीच्या निमित्तानं पवारांना आणि महाराष्ट्रातील जनतेलाही पवारांच्या खरा राजकीय ताकदीची पहिल्यांदाच पोचपावती मिळाली म्हटल्यास वावगे ठरू नये. अजित पवारांची अवस्था तर जास्तच केविलवाणी झाली आहे. महायुतीच्या नेत्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीला इनमिन 3 आणि फार फार झाल्या तर केवळ 4 जागा देण्याची तयारी दर्शवली आहे. अजित पवार गटानेही मिळतील तेवढ्या जागा निमूटपणे पदरात पाडून घेऊन समाधान मानण्याचं धोरण स्वीकारलेलं दिसत आहे. बारामती, पुणे आणि रायगडच्या पलीकडे अजित पवारांचे राजकीय अस्तित्व मान्य करायला भाजप नेते राजी नाहीत. राष्ट्रवादीच्या लोकसभेतील ताकदीचा लेखाजोखा घेतला तर बडा नेता सोबत असल्याशिवाय राष्ट्रवादी जिंकू शकत नाही. जर हे वास्तव असेल तर मग पवारांची ताकद किती? लोकसभा निवडणुकीत पवार गटाचा फुगलेला बेडूक महाराष्ट्रासमोर दिसणार आहे. या बेडकाने आणखी फुगण्याचा प्रयत्न केला तर फुटून जाऊ शकतो असं राजकीय विश्लेषकांचं मत आहे.